नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज मानके क्रमांक एकाहत्तर मानक क्रमांक नव्वद याविषयी मानक विधानं काय आहेत आणि त्यासाठी आपण पुरावे काय जोडूशी उदाहरणासह आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओत आपण मानक क्रमांक एक ते मानक क्रमांक सत्तर ची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ नसेल पाहिले तर ते आपण या अगोदरचे व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ पाहू शकता. तसंच आजच्या व्हिडिओ व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मानक क्रमांक एकाहत्तर आहे, शाळा सर्व इयत्तांमध्ये शून्य गळती दर आणि शंभर टक्के संक्रमण दर राखते. तर यासाठी स्तर क्रमांक एक साठी पुरावा काय शाळेतील शिक्षक नेमणूक आदेश, तसंच जे काय आहेत जे काही अध्ययनपूरक वातावरण निर्मितीसाठी शाळा सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश व पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी यासाठी जे काय आपले नेमणूक आदेश ते देऊ शकतो. तसंच शालेय व इमारत व वर्गखोल्या आकर्षक आहेत त्यांचे फोटो आपण या ठिकाणी स्तर क्रमांक एक साठी देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी आपण सर्वे रजिस्टर असतील, पालक भेट रजिस्टर असतील, युडाइस प्लस मधील फॉर्म किंवा फोटो किंवा त्याची पीडीएफ या ठिकाणी आपण त्याचे फोटो वगैरे आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी उपस्थिती संदर्भात उपस्थिती संदर्भात जे काही आपले उपक्रम असतील त्याचे नोंदी व त्याचे फोटो स्तर क्रमांक तीन मध्ये आपण या ठिकाणी देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार साठी पुरावा म्हणून आपण युडाइस प्लसचा रिपोर्ट असेल तो देऊ शकतो आणि शून्य गळती दर कमी करण्यासाठी जे काय आपण वेगवेगळे प्रयत्न केले असेल, उपक्रम राबले राबवले असेल त्याचे फोटो या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक बहात्तर मानक क्रमांक बहात्तर शाळा सर्व शिक्षण स्तरावरील सर्व विद्यार्थ्यांना शाळेत किंवा शाळेच्या जवळच्या शाळेत प्रवेशाची संधी उपलब्ध करून देतं. तर यासाठी पुरावे म्हणून आपण काय देऊ शकतो, तर जे काय आपण पटनोंदणी सर्वे फॉर्म असतील ते भरले असतील, नंतर प्रवेश फॉर्म जे काय आपण पटनोंदणीसाठी घेऊन जे मुलं आपल्याला भेटले असतील ते प्रवेश फॉर्म त्याचे, त्यानंतर सरळच्या ज्या काही नोंदी असतील त्या सरळच्या नोंदी किंवा दाखले बुक फोटो याचे देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी सरळच्या नोंदी असतील त्या देऊ शकतो, त्याचे फोटो देऊ शकतो आपण किंवा स्क्रीनशॉट वगैरे घेऊन. नंतर दाखले बुक जे आहे म्हणजे एल सी वगैरे बुक त्याचे आपण फोटो देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक तीन साठी या ठिकाणी राबवलेले आपण जे काही उप पटनोंदणीसाठी उपक्रम राबवले त्याचे उपक्रमाचे फोटो, तंत्रज्ञानाचा वापर करतानाचा फोटो, नाविन्यपूर्ण उपक्रम जे काही आपण राबवले असतील त्याचा फोटो, नंतर स्तर क्रमांक चार करारपत्र आणि सहभाग यश व प्रावीण्य नोंदी, म्हणजे चांगल्या प्रकारे जर आपण जे काही हे केलं असेल ज्या प्रवेशाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी इनोव्हेशन लॅब असेल, सायन्स लॅब, व्यावसायिक संस्था व यांच्याशी केलेल्या करार शाळा प्रवेशासंदर्भात ते काय असतील ते आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतरच मानक क्रमांक त्र्याहत्तर, आता हे माध्यमिक शिक्षण माध्यमिक शाळांसाठी आहे. माध्यमिक शिक्षण पूर्ण करून पुढील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी वाढते.
तर यासाठी मानक क्रमांक त्र्याहत्तर साठी आपण पुरावा म्हणून अभियोग्यता कल चाचणीचे रेकॉर्ड असेल, ते करिअर मार्गदर्शन मेळावे आपण आयोजित केले असेल त्याचे, किंवा चित्र फ्लेक्स क्षेत्र भेट असेल, परिसर भेट असेल, विद्यार्थ्यांच्या निवड आवड निर्माती निर्मितीसाठी काय प्रयत्न केले असेल, सहशालेय उपक्रमाचे काही संमेलन असेल, गॅदरिंग असेल, त्याचे फोटो देऊ शकतो स्तर एक साठी. स्तर दोन विविध अर्जाचे नमुना शिबिर फोटो म्हणजे महत्वपूर्ण अर्ज, त्याची मुदत, त्यांची माहिती शिक्षण विद्यार्थ्यांना करून करिअर मार्गदर्शन शिबिर जर शाळेत आयोजित केले असतील तर त्याचे फोटो आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी निमंत्रण पत्रिका, कार्यक्रम पत्रिका, वार्षिक दिनदर्शिका म्हणजेच आजी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून निमंत्रित केले असेल करिअर समुपदेशनासाठी तर त्याचे शिबिराचे फोटो वगैरे देऊ शकतो आपण. त्यानंतर स्तर क्रमांक चार साठी जे काही फोटो असतील, फोटो, निवडपत्र, पुरस्कार, मेळ पालक मेळावे हे आपण यामध्ये देऊ शकतो. त्यानंतर आहे पुढचं आपलं मानक क्रमांक चौऱ्याहत्तर. मानक क्रमांक चौऱ्याहत्तर काय आहे? शाळेने माजी विद्यार्थ्यांचा शाळेने माजी विद्यार्थी विद्यार्थी संघाची स्थापना करून शालेय विकास विकासात उपयोग करून घेतला आहे. तर त्या संदर्भात काय करायचं, माजी विद्यार्थी नोंद रजिस्टर असेल तर त्याचा आपण स्तर एक मध्ये देऊ शकतो. स्तर दोन मध्ये सहशालेय उपक्रम रजिस्टर, तसंच माजी विद्यार्थी कार्यक्रमाचं नियोजन आणि त्याचं रजिस्टराचे फोटो हे आपण स्तर दोन मध्ये देऊ शकतो. त्यानंतर स्तर तीन मध्ये माझा माझा विद्यार्थी सोशल मीडिया ग्रुप असेल तर माझा विद्यार्थी माझी विद्यार्थिनी सोशल मीडिया ग्रुपवर जे काय आपण ग्रुप वगैरे असेल तर त्याचे पुरावा म्हणून आपण देऊ शकतो. आणि स्तर क्रमांक चार मध्ये माझी विद्यार्थी फोटो अल्बम, अहवाल व किंवा कॅलेंडर वगैरे असेल अशा खूप ठिकाणी असतात तर त्याचे आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आपलं जो आहे तो आहे मानक क्रमांक पंच्याहत्तर. आता मानक क्रमांक पंच्याहत्तर मध्ये काय आहे तर शाळेत पात्र आणि सक्षम कर्मचारी व शाळेच्या ध्येय व उद्दिष्ट पूर्तीसाठी शाळेत शासनाने निर्देशित केलेल्या निकषानुसार पुरेसे पात्र आणि सक्षम कर्मचारी आहेत. तर यासाठी काय शैक्षणिक अर्हते शैक्षणिक अर्हतेनुसार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असतील त्यांचा फोटो किंवा शिक्षक परिचय जे आपण बोर्डवरती लिहितो तर तो फोटो आपण या ठिकाणी देऊ शकतो. स्तर दोन मध्ये आपण संच मान्यतेचे निकष व संच मान्यता मंजूर असतील त्याचा फोटो या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन मध्ये शिक्षक संचयिका बनवतो आपण, जसे विद्यार्थी संचयिका त्याप्रमाणे शिक्षक व्यावसायिक पात्रतेसंदर्भात कागदपत्रे असतील ते या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक चार मध्ये आपण शाळेमध्ये शाळेमध्ये विविध कार्यासाठी नियुक्ती दे, देण्यात आलेल्या कर्मचारी जे समुपदेशक, कला, क्रीडा शिक्षक यांची यादी असेल ती यादी आपण या ठिकाणी जी आहे ती देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं जे मानक आहे मानक क्रमांक शहात्तर.
मानक क्रमांक सेव्हन्टी सिक्स शहात्तर. तर यामध्ये काय तर शाळेतील नवनियुक्त कर्मचारी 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 राज्य, जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावर उद्बोधन कार्यक्रमात सहभाग घेतात. आता यामध्ये स्वयंमूल्यांकन अहवाल, प्रश्नावली, सहविचार सभेचं इतिवृत्त किंवा कर्मचारी त्यांचे स्वतः वरिष्ठ सहकार्यांच्या मार्गदर्शनातून का आत्मसात करतात किंवा का कार्य करतात. तसंच जे काय ट्रेनिंग मध्ये वगैरे गेले असतील त्याचे पण या ठिकाणी फोटो वगैरे किंवा इतिवृत्त देऊ शकतो. त्यानंतर स्तर दोन मध्ये नवनियुक्त शिक्षक प्रयोजन, जे आपल्याकडे नवनियुक्त शिक्षक ज्यावेळेस जॉईन होते किंवा रुजू होतात त्यांच्यासाठी जे ट्रेनिंग असतात, प्रशिक्षण, त्याचं नियोजन असेल तर त्याचा फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन तीन मध्ये सहविचार सभा, शिक्षक हजेरी पत्रक, समुप समुपदेशक शिक्षकांची यादी, अशा प्रकारे फोटो किंवा उद्बोधन हजेरी पत्रक असेल त्याचे आपण या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी समुपदेशक कार्यक्रम अहवाल असेल त्याचा फोटो, शिक्षक हजेरीचा फोटो, प्रश्नावली, प्रेरणा कार्यशाळेचं आयोजन आणि व्यावसायिक विकासाचे जे काही नोंदी असतील म्हणजे वेगवेगळे क्वालिफिकेशन घेतले असेल त्यांनी, त्या संदर्भात आपण या ठिकाणी हे करू शकतो. त्यानंतर पुढचं आहे आपलं मानक क्रमांक सत्याहत्तर, सेव्हन्टी सेवन. आता सेव्हन्टी सेवन काय मानक क्रमांक तर ते पाहूयात. शाळा केंद्र शाळा केंद्र तालुका स्तरावर कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले जाते. आता यामध्ये काय देऊ शकतो आपण तर सेव्हन्टी सेवन मध्ये लॉगबुक मधील नोंदी देऊ शकतो आपण, त्याच्या फोटो देऊ शकतो आपण. स्तर दोन मध्ये मूल्यमापन धोरण, अभिप्राय, सूचना, गोपनीय अहवाल जे काय आपले असतात तर ते कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन कशा प्रकारे केलं जातं त्याचे अहवाल देऊ शकतो, चांगल्या बाबी असतील त्या. स्तर क्रमांक तीन मध्ये शिक्षक मूल्यांक मूल्यांकनाचे विविध निकष माहिती देण्यासाठी आयोजित बैठक केली असेल, काही जबाबदारी दिल्या असतील त्यांच्यावरती शिक्षकांचा पोर्टफोलिओ किंवा गोपनीय अहवाल असेल त्याचे फोटो दे या ठिकाणी आपण पीडीएफ वगैरे करू शकतो. स्तर क्रमांक चार साठी जे आहे ते मार्गदर्शन पद्धती वाढीसाठी वैयक्तिक योजना वापरणाऱ्या शिक्षकांची यादी, शाळा सिद्धी निर्देशक वापरून केलेल्या नोंदी किंवा मूल्यमापन निकष असतील व सामाजिक योगदान असेल असे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असतील ते फोटो आपण सत्याहत्तर मानक क्रमांक सत्याहत्तर मध्ये देऊ शकतो. त्यानंतर पुढचे मानक क्रमांक अठ्याहत्तर. तर मानक क्रमांक अठ्याहत्तर मध्ये काय दिलंय तर शाळा सीआरसी, बीआरसी आणि डाएट प्रादेशिक कार्यालयाशी सल्ला मसलत करून कर्मचारी विकास कार्यक्रम आणि शिक्षकांची क्षमता वाढवतो. यामध्ये शिक्षक परिषदेच्या सहभागाच्या नोंदी देऊ शकतो आपण. तसंच शिक्षण परिषद टिपण फोटो, वेगवेगळ्या प्रकार कार्यक्रमात सहभाग गेला असेल प्रशिक्षणात त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर दोन मध्ये शिक्षकांना अध्यापन व्यतिरिक्त संपादित केलेली यश असेल, प्रमाणपत्र असेल, बाहेरच्या जे काही सामाजिक कार्य वगैरे असेल त्याचे पण फोटो या ठिकाणी आपण देऊ शकतो.
स्तर क्रमांक तीन मध्ये गरज विश्लेषण अहवाल, शिक्षक सेल्फ ऑफ ग्रेडेशन म्हणजे स्वतःला स्वतः म्हणजे काही स्वतःला अपडेट करण्यासाठी काही जर प्रयत्न केले असेल तर त्याचा अहवाल देऊ शकतो. कार्यसंस्कृती आणि कार्यशाळा घटक संच या संदर्भातले जे पुरावे असतील ते आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी मार्गदर्शन, देखरेख नोंदी, आस्क प्रणाली कार्यपद्धतीचा घटक, सीपीडी म्हणजे साठी पन्नास तासिका नियोजन व कार्यवाहीचा जो काही अहवाल असेल म्हणजे शाळेकडे मुख्याध्यापक, शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या वाढीसाठी गरजेनुसार योजना आहेत काय, हे आपण स्तर क्रमांक चार मध्ये अठ्याहत्तर मानकासाठी देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आहे आपलं मानक क्रमांक एकोणऐंशी. आता मानक क्रमांक एकोणऐंशी काय आहे तर आपलं शाळा त्यांच्या नाविन्यपूर्ण प्रभावी योगदानासाठी कर्मचाऱ्यांची कामाची ओळख आणि प्रशंसा प्रदान करते. आता या संदर्भात या संदर्भात आपण पाहू शकतो की मुख्याध्यापक जे आहेत मुख्याध्यापक जे आहेत ते काय करणार आहेत तर त्यासाठी अध्ययनाध्यापनाच्या नोंदी अस अध्ययनाध्यापनाच्या नोंदी असतील, कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे प्रोत्साहन किंवा कौतुकाच्या नोंदी नोंदी व शेरे बुक शेरे बुक या संदर्भातले जे काही महत्वाचे फोटो असतील किंवा अहवाल असतील ते देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी या ठिकाणी सन्मानपत्र फोटो किंवा वर्तमानपत्रातील फोटो, तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्र स्तरावर होणारे कार्यशाळा प्रशिक्षण याच्यातील प्रमाणपत्राचे फोटो असतील तर ते स्तर क्रमांक दोन साठी देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी या ठिकाणी शालेय धोरण, मासिक, तिमाही, वार्षिक प्रोत्साहन प्रदान करण्यासाठी नोंदी व त्याचे इतिवृत्त देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी नमुना अभिप्राय म्हणजे शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी, तसेच शाळेत पुरस्कार प्रदान करण्याचे निकष किंवा चांगल्या कामासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार वगैरे असे काही जे काही भेटले असेल उपक्रमाविषयी त्यांनी वेगवेगळे केले उल्लेखनीय कामासाठी त्याचे पुरावे आपण स्तर क्रमांक चार मध्ये देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक ऐंशी म्हणजेच एटी. आता यामध्ये आपण पाहू शकतो शाळेमध्ये कर्मचाऱ्यांच्या सद सदुपदेशनासाठी चांगली विकसित यंत्रणा आहे म्हणजेच ऑनलाईन ऑफलाईन. यामध्ये आता मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचे सहविचार सभा असेल त्याची सभा, त्याचे नोंदवायचे फोटो किंवा त्याचे फोटो देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक दोन शाळेत ऑनलाईन ऑफलाईन समूप समुपदेशन करण्याचे नियोजन तथा वेळापत्रक केलेलं आहे त्याचे फोटो देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक तीन मध्ये सीआरसी, बीआरसी किंवा डाएटचं समुपदेशन कार्यक्रमाचे नियोजन असतील तिथली उपस्थिती व कार्यमुक्त म्हणजे काही प्रशिक्षण घेतले असेल तिथली उपस्थितीचे किंवा कार्यमुक्तीचे प्रमाणपत्र त्याचे पण या ठिकाणी आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक चार मध्ये या ठिकाणी शिक्षक सुधारणेसाठी ऑनलाईन ऑफलाईन आणि विविध समिती आहे त्या सभे समित्यांचे सभेचे इतिवृत्त आणि शिक्षक मार्गदर्शनासाठी कृती आराखडा जो काही असेल तर त्याचे फोटो वगैरे आपण या ठिकाणी देऊ शकतो.
त्यानंतर आपलं पुढचं मानक क्रमांक एक्क्याऐंशी, एटी वन, मुख्याध्यापकांकडे शाळेला प्रगतीकडे नेण्याकरता स्पष्ट दृष्टी आणि दिशा आहे. तर मुख्याध्यापकांनी शिक्षक मीटिंग मध्ये चर्चा करतानाचा फोटो, मुख्याध्यापक मीटिंग असेल, लॉगबुक असेल त्याचे फोटो देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक दोन मध्ये मुख्याध्यापक मार्गदर्शक करतानाचे फोटो आणि वर्ग वाटणी तक्ता, म्हणजे जे काय आपण वर्ष सुरुवातीला जे काय वर्गाचं डिवायडेशन करतो, वर्ग वाटप करतो त्याचा तक्ता स्तर क्रमांक दोन साठी देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी पाठ नियोजन, घटक नियोजन, वार्षिक नियोजन आणि कृती कार्यक्रम आराखडा जो काय असेल त्याचे फोटो किंवा त्याचे पीडीएफ वगैरे अपलोड करू शकतो. स्तर क्रमांक चार साठी वार्षिक नियोजन, घटक नियोजन, शाळेची हस्तपुस्तिका, गुणवंत विद्यार्थी पुरस्कार या प्रकारे आपण स्तर क्रमांक चार मध्ये देऊ शकतो. त्यानंतर आहे आपलं मानक क्रमांक ब्याऐंशी. मानक क्रमांक ब्याऐंशी मध्ये मानक क्रमांक ब्याऐंशी मध्ये आपण मुख्याध्यापक शाळा विकास घडवून आणण्यासाठी भागधारकांशी प्रभावी संप्रेषणाद्वारे सहयोग आणि सुसंबंध प्रस्थापित करतात. तर यासाठी आपण जे फोटो देणार आहोत आपण ते काय देणार, मुख्याध्यापक शिक्षक यांचे संवादाचे फोटो, विविध स्तरावर प्रशिक्षण सहभागाच्या नोंदी देऊ शकतो. शिक्षण परिषदेमध्ये जर काही वेगवेगळ्या उपक्रम कृती केल्या असेल त्याचे फोटो आणि केंद्रस्तरीय परिषदेचे फोटो स्तर क्रमांक एक मध्ये देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन मध्ये पुरावा म्हणून आपण शिक्षक पालक सभेचे फोटो आणि त्याच्या अहवालाचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन मध्ये विविध गुणदर्शन स्पर्धा आयोजित करून जसं वक्तृत्व वक्तृत्व चित्रकला, क्रीडा, सामाजिक कार्यक्रम सहभाग असतील म्हणजे जयंती, पुण्यतिथी, ग्राम स्वच्छता, पथनाट्य या संदर्भात केले असतील त्याचे फोटो आपण स्तर क्रमांक तीन मध्ये देऊ शकतो. आणि स्तर क्रमांक चार मध्ये पुरावा म्हणून आपण शाळा व्यवस्थापन समितीची सभा तसंच व्यवस्थापन समिती अहवाल फोटो, शाळा विकास आराखडा संदर्भातील पालकांची मते किंवा अभिप्राय फोटो किंवा स्वयंसेवी संस्थांनी कार्य सहकार्य केल्याबाबतच्या नोंदी व शाळा दत्तक बाबत जे काही मार्गदर्शन नोंदी असतील, महत्वाचे दस्तावेज असतील त्याचे फोटो किंवा कागदपत्र आपण या ठिकाणी पुरावे म्हणून देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक आपलं त्र्याऐंशी, एटी थ्री. तर काय आहे तर ते बघूयात. आता शाळा व्यवस्थापन शाळा व्यवस्थापन मुख्याध्यापक आणि सर्व कर्मचारी मिळून होऊ घातलेल्या बदलांबाबत मार्गदर्शन करणारी परिवर्तनात्मक भूमिका विकसित करताना नियमितपणे पुनर्विलोकन करतात. मानक क्रमांक त्र्याऐंशी साठी स्तर एकचा पुरावा असणार आपल्या अध्ययन अध्यापनाची एन ई पी दोन हजार वीस, N C F, S C F, नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र व तंत्रज्ञानाचा वापर स्वीकार याचा वापर स्वीकार केल्याचे पुरावे नमुना असतील, नमुना पाठाचा सर्व इयत्तांच्या अध्ययन निष्पत्तीचे फोटो. स्तर क्रमांक दोन साठी देऊ शकतो कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम मध्ये प्रशिक्षण सहभाग नोंदी, तसंच इतर प्रशिक्षण सहभाग नोंदी असेल जे काय आपण ट्रेनिंग घेतले त्याचे सहभाग प्रमाणपत्र देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन मध्ये वर्गनिहाय लॉगबुक जे काही भरले असेल आपण मुख्याध्यापकांनी त्याचा फोटो, उपचारात्मक अध्यापनासाठी जे काही आपण आयोजित केले असतील, जे काही उपक्रम घेतले असतील, कृती कार्यक्रम पत्रिका, त्याचे फोटो वगैरे या ठिकाणी आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी पाठ टाचन असेल, अध्ययन अध्यापन तंत्रज्ञानाचा वापर म्हणजेच जे काय आपल्याकडे स्मार्ट टीव्ही वगैरे डिजिटल साहित्य, डिजिटल कंटेंटचा, ई कंटेंटचा वापर केला असेल तर त्याचे वापरचा फोटो, शरीर बुक मधील वेगवेगळे चांगल्या प्रकारचे अभिप्राय असेल त्यांचे फोटो या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक आपलं चौऱ्याऐंशी. मानक क्रमांक चौऱ्याऐंशी मध्ये काय आहे तर शिक्षक S C R T DIET अशा व्यावसायिक विकास संस्थांच्या साहाय्याने शिक्षक क्षमता बांधणी व व्यावसायिक विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होतात. मानक क्रमांक आहे आपलं चौऱ्याऐंशी. तर चौऱ्याऐंशी मध्ये काय आपण तर डाएट पुरावा म्हणून स्तर एक साठी काय शकतो, डाएट किंवा M S C M S C R M S C R T मार्फत एस सी आर टी मार्फत शिक्षक मुख्याध्यापक यांना कोणत्या प्रशिक्षण गरज आहे का, त्याचा कृती आराखडा असेल तर त्याचे फोटो किंवा अहवाल देऊ शकतो आपण. त्यानंतर स्तर दोन साठी डाएट किंवा एन सी आर टी मार्फत शिक्षक एस सी आर टी मार्फत शिक्षक मुख्याध्यापक यांना वर्षभर कोणत्या महिन्यात कोणते प्रशिक्षण आवश्यक आहे त्याचं नियोजन असेल तर ते नियोजनासंदर्भात आपण जे फोटो किंवा जे पुरावे असतील ते जे काय असेल ते देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन मध्ये डाएट किंवा S C R मार्फ एस सी आर टी मार्फत घेतलेल्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र व सर्व शिक्षकांचे देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी या ठिकाणी सर्व शिक्षकांचं निष्ठा प्रमाणपत्र जे आहे देऊ शकतो. तसंच ऑनलाईन ब्लेंडेड कोर्स जे काय आपण केलेले आहेत त्या कोर्सचे प्रमाणपत्र या सर्व शिक्षकांचे या ठिकाणी देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार साठी सर्व शिक्षकांचे निष्ठा प्रमा प्रशिक्षण तसं प्रमाणपत्राचे फोटो, अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे पाच दिवसाचे जे काही मौलिक ट्रेनिंग झालं आपण त्याचेही प्रशिक्षण देऊ शकतो. प्रशिक्षणाचे फोटो वगैरे आपण या ठिकाणी मानक क्रमांक जे आहे ते चौऱ्याऐंशी मध्ये स्तर क्रमांक चार साठी देऊ शकतो. यानंतर पुढचं मानक क्रमांक आहे आपलं मानक क्रमांक पंच्याऐंशी, एटी फाईव्ह. शाळेच्या एकूण उपलब्ध वेळेपैकी एकूण उपलब्ध वेळेपैकी शिक्षकाने अध्यापनाकरता वापरलेल्या वेळेची टक्केवारी आणि प्रमाण. आता अध्यापनासाठी अध्यापनासाठीचा कृती आराखडा आणि वेळापत्रक असेल त्याचे फोटो स्तर क्रमांक एक एक साठी देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक दोन साठी अध्ययन अध्यापनाकरता वापरलेल्या वेळेचे पुनर्विलोकन तसंच गरज असेल तर त्याचे आवश्यक तशी योजनात्मक पावले उचललीत का. स्तर क्रमांक तीन साठी या ठिकाणी उपचारात्मक प्रक्रियेचे दस्तावेज प्रगत मुलांसाठी आपण जे काही प्रयत्न केले असतील, जे काही चाचण्या घेतल्या असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही उपक्रम घेतले असतील त्याचे शैक्षणिक साहित्यामध्ये त्याच्या नोंदी वगैरे यामध्ये देऊ शकतो आपण. आणि स्तर क्रमांक चार मध्ये या ठिकाणी आपण जे आहे ते युडायस प्लस मधील कर्मचारी व शिक्षक कर्मचारी व शिक्षक यांच्या जे काही यांच्या जे काही नोंदी आहेत त्या नोंदी आपण या ठिकाणी देऊ शकतो किंवा त्याचा स्क्रीनशॉट वगैरे देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं मानक क्रमांक शहाऐंशी, एटी सिक्स. शिक्षकांच्या वर्गातील एकंदरीत कामगिरीबाबत पालक विद्यार्थ्यांचे अभिप्राय.
आता यासाठी काय करणार तो शिक्षक पालक सभा रजिस्टर असेल तर त्यांचे फोटो देऊ शकतो आपण. तसेच काही पा पालकांचे जर शिक्षक आणि विद्यार्थी शिक्षकांच्या शिक्षक शिक्षकांसंदर्भात विद्यार्थ्यांच्या चांगल्या प्रतिक्रिया असेल त्यांचे व्हिडिओज आपण या ठिकाणी देऊ शकतो. तसंच पालकांचे स्तर दोन साठी पालकांचा अभिप्राय अभिप्रायाच्या बरोबर शिक्षक अध्यापनाबाबतच्या कार्यांचा पालकांचं जे काय अभिप्राय असतील त्याची काही त्यांनी लिखितमध्ये काही दिले असतील तर ते देऊ शकतो आपण. फोटो किंवा जे काही चांगले असतील शेरे वगैरे ते देऊ शकतो आपण. नंतर स्तर तीन साठी या ठिकाणी पुरावा असणार आपला सूचने पोटी सूचना पेटी जी आहे त्याचा फोटो, सूचना पेटी रजिस्टर असेल त्याचा फोटो आणि सूचनांच्या निवारणाचा अहवाल, म्हणजे सूचना पेटी जी आपल्याकडे शाळेत लावली जाते ते सूचना संदर्भात विद्यार्थ्यांच्या काही सूचना असतील, काय अभिप्राय असतील तर त्याचाही या ठिकाणी आपण अहवालाचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी आहे मुख्याध्यापकांनी शिक्षकांना केलेल्या अध्यापनाबाबतच्या सूचना वहीचा फोटो व त्याप्रमाणे स्तर एक ते तीन पर्यंतचे सर्व पुरावे आपण चार मध्ये या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक सॉरी मान क्रमांक शहाऐंशी एटी सिक्स अडथळामुक्त वातावरणामध्ये शाळा दिव्यांग शाळा शाळा दिव्यांग आणि सर्व सर्व सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना भौतिक वातावरणाच्या दृष्टीने रॅम्प, हँड्रिल, दिव्यांगांसाठी अनुकूल शौचालय, अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. तर यासाठी आपण पुरावे काय देणार आहोत, तर पुरावे म्हणून यासाठी काय देणार आहोत, रॅम्पचा फोटो असेल आपल्याकडे स्तर एक साठी, दिव्यांग विद्यार्थी स्वच्छतागृहाचा फोटो, कमोड असल्यास त्यांना त्या प्रभागात त्याचे फोटो आपण देऊ शकतो. स्तर दोन दोन साठी आपण दिव्यांग विद्यार्थ्यांना वर्गातील बैठक व्यवस्था असेल त्याचा फोटो, अध्ययन अध्यापन साहित्य साठी ब्रेल किंवा ऑडिओ बुक असेल, ब्रेल पुस्तक असेल त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर तीन साठी रॅम्प, स्वच्छतागृह, बैठक व्यवस्था, अध्यापन साहित्य आणि या सर्वांचे फोटो असेल आणि तसं त्यांना आवश्यक असणारं साहित्याचं उपलब्ध मुबलक प्रमाणात आहे का त्याचे फोटो यादी देऊ शकतो. आणि स्तर क्रमांक चार साठी विद्यार्थ्यांना दिव्यांग विद्यार्थ्यांची यादी, त्यानंतर साठा नोंद रजिस्टर आणि नंबर जे काही सुविधाचा सुविधाचा वापर करतात त्यावरून ते समाधानी आहेत का हेही या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं मानक क्रमांक अठ्ठ्याऐंशी, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. तर यामध्ये स्तर एक साठी आपण पालकांचा अभिप्राय, दिव्यांग विद्यार्थी त्यांचं जे काही पालक असतील पालकांचा अभिप्राय, तर दिव्यांग विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी देऊ शकतो. स्तर दोन साठी दिव्यांग विद्यार्थी साहित्य असेल त्याची यादी, ब्रेल लिपी, ब्रेल बुक, ऑडिओ बुक, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पाठटाचन, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अध्ययन वेळेचं नियोजन असेल, त्यांना वेगवेगळं साहित्य असेल त्याचा फोटो स्तर दोन मध्ये आपण देऊ शकतो.
स्तर तीन साठी पुरावा म्हणून आपण दिव्यांग विद्यार्थ्यांचे विषय तज्ञ आणि अध्यापन बाबतचा फोटो, तसेच विषय तज्ञ असतील तर त्यांचा टाचनाचा फोटो आणि दिव्यांग विद्यार्थी अभ्यासक्रम नियोजन नोंदी स्तर तीन मध्ये देऊ शकतो. तर स्तर क्रमांक चार मध्ये या ठिकाणी आपण शिक्षक लॉगबुक, दिव्यांग विद्यार्थी कृती आराखडा, दिव्यांग विद्यार्थी शैक्षणिक साहित्य, पालक अधिकारी भेट अभिप्राय पुस्तिका, आर टी प्रवेश विद्यार्थी संचिका स्तर क्रमांक चार मध्ये या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आपलं जे पुढचं जे काय आपलं हम्म जे काही आपलं मानक आहे ते शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या शिकवण्याच्या दृष्टीने मानक क्रमांक पुढचा आपला एकोणनव्वद, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आणि मूल्यमापन बाबतीत अडथळा मुक्त प्रवेश प्रदान करते. यामध्ये यामध्ये आपण मानक काय देऊ शकतो पुरावे म्हणून, तर स्तर एक साठी शालेय वेळापत्रक शा असेल, शालेय नियोजन असेल त्याचे फोटो देऊ शकतो किंवा त्याचा स्क्रीनशॉट देऊ शकतो, फाईल अपलोड करू शकतो. स्तर दोन साठी विशिक्षक विशेष शिक्षक, विद्यार्थी, पालक, थेरपिस्ट यांच्या सहकार्यातून कार्य केल्याचा पुरावा किंवा जे काही आपल्याकडे मेडिकल जे काही मेडिकल चेकअप केले जातं त्यामध्ये विद्यार्थ्यांना जर काही अडचणी आल्या तर आपल्याकडे पुढच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्या मुलांची ट्रीटमेंट वगैरे केली त्याच्या संदर्भात कार्य केल्याचं जे काही पुरावा असेल तो विद्यार्थ्यांना कृती आराखडा देऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन मध्ये मूल्यमापन नियोजन आणि कृती कार्यक्रम हे आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक चार साठी आपण विशेष शिक्षकांच्या सहा सहभागाचा पुरावा, भेट रजिस्टर, केस स्टडी काही काही वेगळ्या आपण केल्या असतील तर त्याबाबत अभिप्राय, किती विद्यार्थी, किती नोंदी किंवा वैयक्तिक आराखडा नियोजन याबाबत आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आहे आपलं मानक क्रमांक नव्वद. मानक क्रमांक नव्वद आहे दिव्यांग विद्यार्थ्यांना अडथळा रहित शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य व साहित्य साधनं पुरवली जातात. तर यामध्ये आपण काय करू शकतो, दिव्यांग विद्यार्थ्यांची लाभाची यादी, म्हणजे आपल्याकडे दिव्यांग विद्यार्थी असतील त्यांना वेगवेगळ्या प्रकारची जी काही आर्थिक सुविधा किंवा शैक्षणिक सुविधा असेल त्याची यादी आपण या ठिकाणी देऊ शकतो, त्याचे फोटो देऊ शकतो. त्यानंतर स्तर दोन मध्ये दिव्यांग विद्यार्थी प्रमाणपत्र, तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांची उपस्थिती हजेरी असेल त्याचा फोटो पण या ठिकाणी आपण देऊ शकतो. स्तर तीन मध्ये शाळा शैक्षणिक साहित्य व आर्थिक लाभ मिळवण्याकरता प्रयत्न करते, त्याचे काही प्रस्ताव आपण केले असतील त्यांना आर्थिक आर्थिक व शैक्षणिक साहित्य मिळवून देण्यासाठी त्याचे यू आर सी मार्फत आपण जे काही प्रयत्न केले त्याचा पाठपुरावाचे आपण फोटो अहवाल देऊ शकतो. स्तर क्रमांक चार मध्ये या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थी व आर्थिक लाभाबाबत पासबुक फोटो, म्हणजे पासबुकला जे काही आर्थिक सहाय्य भेटले असेल त्या पासबुकचा फोटो, दिव्यांग विद्यार्थी साहित्य मिळाल्याचा व्हिडिओ किंवा ट्रायसिकल, चष्मा, श्रवण यंत्र जे काही साहित्य मिळाले असेल त्याचा फोटो या ठिकाणी आपण यामध्ये देऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये मानक क्रमांक एकाहत्तर ते मानक क्रमांक नव्वद पर्यंत जे काही मानक विधाने होते आणि त्यांच्याशी जे काही वेगवेगळे स्तर, जे आपले स्तर चार स्तर आहेत ते चार स्तरानुसार आपण कोणते पुरावे आपण देऊ शकतो त्याचे उदाहरणासह पाहिलं. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या शिक्षक मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर आपल्या व्हिडिओ संदर्भात जर काही किंवा कोणत्याही नवीन विषयासंदर्भात जर व्हिडिओ आवश्यक असेल किंवा पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा. धन्यवाद.